नाव भास्कर बोडके आहे तर मी गाड्यांचा वगैरे व्यवहार करतोय तर मला तीन वर्षाचं दारूचं व्यसन आहे तर, तर मी बऱ्याच डॉक्टरांचा सल्ला वगैरे घेतलेला आहे तर त्याच्यामधून मला काहीच फायदा वगैरे झाला कमीत कमी माझ्या वीस पंचवीस तीस हजार रुपये गेला असतील औषधं वगैरे तीन वर्षानंतर मी समर्थ फाउंडेशनची ॲड व्हॉट्सअपला बघितली सर म्हणून त्यांना विचार बाबा माझी दारू वगैरे सुटेल काय तर मला डेली साडेचार क्वार्टर लागते दारू प्याज तर मी बऱ्याच ठिकाणी होऊन गेलो तर ऑक्टर मला होणार तुमची कमी तर कुठल्याही प्रकारचा मला रिझल्ट वगैरे काय आला तर मी त्यांच्याकडे फोन केला त्यांना व्हॉट्सअपवरून तर तिने साईडला आमच्याकडे न्यूट्रीपल ची आपल्याकडे स्प्रे असतात आणि अँटॉक्स टीम म्हणून मिळते तर निवडणं सर तुम्ही मला की ट्रायल देणार काय घरी येऊन तर तिने स्वतः मला घरी येऊन वगैरे मला ट्रायल वगैरे तिने दिली तर मला आता अकरा दिवस झाले दारू पण माझे पूर्णपणे बंद झालेले मी दोन अडीच तास बसलेला आहे मी ड्रिंक केलेली नाही तर ह्याच्याबद्दल मी समर्थ फाउंडेशन आणि मित्र गुन्हाजी सर त्यांचं मनापासून आभार व्यक्त होतो यांचं धन्यवाद घ्या ते मला पाहिजे की हे धाडच दाखवलं कारण मॅक्सिमम लोक जे आहेत आमच्याकडे असे अनेक लोक आहेत की ज्यांना रिझल्ट आला आहे ते निर्वेश झाले पण ती शिरी करायला पुढे येत नाही किंवा एखादा व्हिडिओ बनवायचा आहे तर नको म्हणतात ते पण तुमच्या एखाद्या शिरिंग मुळे तुमचा हा तुझा व्हिडिओ त्याच्यामुळे लाखो लोक अनेक लोक ते व्यसनमुक्त होणार आहे त्याचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे सर तर असं आणखीन कुणी काय थोडं वापरलं असेल आपल्यात